राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे ना संध्याकाळी असंच म्हटलं चला एखादा पदार्थ ट्राय करूया, म्हणून मी एक नवीन पदार्थ ट्राय केला. नवीन नाही म्हणता येणार तो, तुमच्या सगळ्यांसाठी तो रेग्युलरच आहे, पण मी तो फर्स्ट टाईम बनवला होता, त्याच्यामुळे मला तो <laughs> नवीन वाटतोय. विशेष असं काही नाही, आपला अंडा बिर्याणीच बनवली होती. तर झालं असं, मी याच्या आधी कधीच बनवलेली नाही अंडा बिर्याणी, पण मला 2 दिवसापूर्वी तनिषा म्हटली होती, मम्मा अंडा बिर्याणी बनव ना. आणि कसं असतं ना, एकदा मुलांनी सांगितलं की आई त्यासाठी काही करायला तयारच असते. तसंच काहीसं माझं झालं, म्हणून मग मी म्हटलं चला करूया आता ट्राय. मग त्याच्यासाठी मी आधी सगळी तयारी करून घेतली होती. सगळी म्हणजे आपला अंडे बॉईल करून घेतले होते आणि त्याच्यानंतर आपला जो राईस आहे ना तो हा 80% असा शिजायला टाकला होता, जास्त काही शिजवून नाही घेतला तो. त्याच्यानंतर मी कांदा टोमॅटो वगैरे सगळं बारीक करून घेतलं आणि अंडे जे बॉईल करून घेतलेले होते ना ते त्याच्यानंतर असे कढईमध्ये ना थोडेसे मसाले वगैरे टाकून असे फ्राय करून घेतले थोडेसे, जेणेकरून अंड्यांना पण थोडीशी टेस्ट येईल. आणि त्याच्या आधी मी ना कढईमध्ये आपले जे काजू असतात ना ते हाफ फ्राय करून घेतले होते. काजू फ्राय झाल्याच्यानंतर जो उभा चिरलेला कांदा आहे ना तो असा डीप फ्राय करून घेतला, मग त्याला बरिस्ता म्हणतात बहुतेक हां. आणि त्याच्यानंतर मग मी ते अंडे फ्राय करून घेतले होते. ते सगळं करून झाल्याच्यानंतर आपली रेग्युलरच प्रोसेस म्हणजे कसं की कांदा परतून घेतला, त्याच्यानंतर टोमॅटो परतून घेतला, मग त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे टाकली, मग ते सगळं सगळं व्यवस्थित शिजू दिलं छान. मग नंतर त्याच्यामध्ये आपले सगळे मसाले टाकले, म्हणजे जेवढे तुमच्याकडे असतील ते सगळे ॲड करा, मी तर ते सगळे ॲड केले होते. छान असं परतू दिलं मीठ वगैरे टाकून आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं एक 4-5 चमचे दही टाकलं होतं. माझा चमचा छोटा आहे म्हणून मी 4-5 चमचे असं दही टाकलं आणि छान असं 2-3 मिनटं एक शिजू दिलं. आणि त्याच्यानंतर आहे ना 80% जो राईस शिजवून घेतला होता ना तो त्याच्यावर त्याचा लेअर दिला आणि तो लेअर दिल्याच्यानंतर वरतून मग ते अंडे टाकले बॉईल केलेले, त्याच्यानंतर वरतून बरिस्ता वगैरे टाकला. जो आपला भात होता ना जो आपण शिजवून घेतला होता त्याचं जे पाणी होतं ना ते असं साईडने टाकून दिलं, जेणेकरून खालून चिकटू नये म्हणून. आणि एक 10 ते 15 मिनटासाठी बारीक गॅसवर असं ठेवलं झाकण ठेवून. आणि ते सगळं झाल्याच्यानंतर आहे ना म्हटलं आता 15-20 मिनटाचा वेळ आहे तर तोपर्यंत आपण आपला किचन मस्तपैकी आवरून घेऊया म्हणून जे काही भांडे होते ते सगळे घासून घेतले. तर इथे मी भांडे घासून घेतले आणि आपण काही काम करत असताना पोरं मध्ये मध्ये करणार नाही असं कधीच होणार नाही, तसंच इथं तनिषाचं काही चालू होतं आणि भांडे वगैरे घासून झाले. मी बिर्याणी एकदा चेक केली झाली का नाही. त्याच्यानंतर मग बिर्याणी झाल्याच्यानंतर म्हटलं चला तनिषाचा थोडासा अभ्यास घेऊया म्हणून तिचा इथे अभ्यास घेत बसले होते. ती जरा असं थोडंसं मराठी लिहायला थोडासा कंटाळा करते, तर मग तिला ते दाखवत होते, समजून सांगत होते.
आणि इथे तनिषाचा अभ्यास झाल्यानंतर आम्ही रात्रीच्या जेवणात बिर्याणी मस्त एन्जॉय केली आणि तनिषाला खूपच आवडली.
चला तर मग तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.